हिला हिच्या चुकांची शिक्षा मिळायलाच हवी. निघून जायचो, निघून जायचो, निघून जायचो, जायचो. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुम्ही घराच्या लक्ष्मीच्या जीवावर उठलात. निघा, निघा.
आबा, आबा, हे बघा, माझ्यासाठी तरी हा विषय आता इथे थांबवा. आपण विसरून जाऊया जे झालंय ते.
आणि नाही विसरता येणार. आज हिला माफ केलं ना, उद्या काय करेल सांगता येत नाही. अगं तू चांगली आहेस ग, म्हणून तुला जगातले सगळे चांगले वाटतात, पण तसं नसतं. चुकीच्या गोष्टींना वेळीच आळा घालावा लागतो, नाहीतर त्याचे परिणाम चांगल्या माणसांना भोगावे लागतात.
आबा, कधी कधी दिसतं तसं नसतं. मालती मॅडम खरंच घाबरली असतील.
अगं ही काय माझी वैरी आहे का? तिच्यावर मी का खोटे आरोप करेन?
ही तुमची बाजू झाली आबा. तुम्ही ते सगळं बघितलं म्हणून तुम्ही असं बोलताय. आबा, इंग्लिश मधला 6चा जो आकडा असतो ना, तो एका बाजूने बघितला तर 6 दिसतो आणि दुसऱ्या बाजूने बघितला तर 9 दिसतो. पण दोघीकडचे बघणारे खरेच असतात ना आबा. तुम्ही कुठनं बघताय त्यावरून तो आकडा काय ते ठरतो ना. माझं मन मला सांगतंय, मालती मॅडम माझा जीव जात असताना, माझाच काय कोणाचाही जीव जात असताना असं असं तिकडे उभं नाही राहणार आपण.
बघा बघा, आणि लाज वाटू द्या जरा तरी. तुम्ही हिचा शांतपणे जीव जाताना बघत होता आणि तरी तुमची बाजू घेतेय. बघा, ही मध्ये पडली ना, म्हणून मी तुम्हाला घरात राहायची मोबाईल देतोय, लक्षात ठेवा.
मालती, चल बरं घरात.
आता मला या घरात यायचं नाही, यायचं नाही. ही मुलगी ठरवणार का मी या घरात यायचं का नाही ते? माझी ही किंमत असेल या घरात हे मला कधीच वाटलं नव्हतं. हिच्या समोर मान झुकवण्यापेक्षा ना मी या घरातनं निघून जाणं पत्करेन.
हाय.
काकी, अहो असं काय करताय?
आई ऐका ना, थांबा ना प्लीज.
हाय.
मालती, ऐक ना का आमचं, चल ना घरात.
काकी, नका जाऊ घर सोडून.
आता मला कोणी थांबवायचा प्रयत्न करू नका.
भाऊजी, अगं तुम्ही तरी थांबा.
कस काय?
माझं ऐकून तरी घे ना एकदा.
काय ऐकू मी तुझं? तू ऐकून घेतलंस तुझ्या आईचं? तुझा इतर राणीवरच विश्वास आहे ना, मग राहा तिच्या सोबतच. मला कशाला थांबवतोयस? मी जाते ना निघून. म्हणजे तुम्ही सगळे सुखात राहाल.
नाही, असं काही नाहीये. आम्हाला सगळ्यांना तू हवी आहे. आता जे काही झालं ते अचानक झालं सगळं, म्हणून सगळे पॅनिक झाले, एवढंच.
सगळ्यांनी लाईक करा, लाईक.
आपण आज जाऊ, शांत होऊ, मग बोल.
मी येणार नाही.
काय बोलतेस तू? तू मला सोडून जाणार आहेस? माझं ऐकणार नाहीयेस तू? आई, तू कुठेही जाणार नाहीयेस. तू चल घरात.
कुणाची नजर लागली काय माहित बाई घराला. सणासुदीचं हे सगळं काय व्हायला लागलंय घरात. मालती, ऐक ना ग, चल ना घरात.
500 500.
आई प्लीज, आई चल.
आबा, तुम्ही मला कधी सून नाही लेक मानलेत ना नेहमी, मग एवढ्या वेळेला माझा ऐका. आबा, जे काय झालंय ते आपण विसरून जाऊ.
कमेंट करा, कमेंट.
मी बरी आहे आबा. इंद्रजित सरांना पण खूप काय झालं नाही. आपण हे सोडून देऊया. याचा जास्त बाऊ नको करायला आबा. आता हा विषय इथे सोडून द्या. आबा, दिवाळीचा सण आहे, सगळ्यांनी आनंदाने साजरा केला पाहिजे ना.
399 कुठं आहे? मी बारामतीला आहे.
असे तुम्ही नाराज झाले तर कसं चालेल आबा? आबा, असं नका करू. आज लक्ष्मी पूजनाचा दिवस आहे, चला आपण पूजा करून घेऊया.
मला इच्छा नाहीये. ज्या घरात लक्ष्मीची उपेक्षा होते त्या घरात मी शांतपणे पूजा करू शकत नाही.
पस्तीस.
आबा,
लाईक करा, लाईक लाईक लाईक.
नाही राणी, मला समजवायला जाऊ नकोस.
जेवढं तुम्ही लाईक करता तेवढं चांगलं.
माझं ठरलंय.
आबा तुम्हाला नाही करायची ना पूजा? घरातलं दुसरं कोणीतरी करेल मग. तुम्ही आत तर चला.
माझी काही हरकत नाही, करा तुम्ही पूजा.
आता इंद्राचा हात भाजलाय, मग पूजेला कोण बसणार?
सार्थक. हा.
लागलं.
बरं.
आधीच्यात काय की भाग संपला ते आता.
होय.
हा.
रेशन कार्डाची KYC करायची का ऑनलाईन?
कशावर? येत नाही ना, येत नाही.
हा, येतं का नाही?
हा हा. आई नाही येत रेशन. ती जाऊनच करावं लागते. रेशन कार्ड गव्हर्नमेंट आहे ना, त्याला काहीच करता येत नाही.
कुठं करता येते पण KYC?
आता काय माहिती तर कुठे आधार सेंटर तर माहीत झालं, पण रेशन कार्डाचं कुठं करतात माहित नाही.
राणी, तू ठीक आहेस ना?
हो.
हा.
अहो सर, तुमच्या हाताला लागलंय ना, मग मी मलम लावू देते पटकन, है ना?
हम्म हम्म.
तुम्ही बसा, मी मलम लावते.
11. वा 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 वा, धन्यवाद. 11 लाईक तरी करी जावं लागतंय जाता जाता. अरे दोनच लाईक आहेत, कंप्लीट करा. 100 लाईक कंप्लीट करा.
बघ.
कोण कोण येत लाईव्हला बघूया. कस काय मालिकेचा तडाखा चालू आहे.
हाताने हाताने हाणतंय ते. एखादा पायाने तुडून पदरा पदरून टाकीन, पाणी बाटकीन टाकीन, हाताने हाणतंय ते.
गावाकडे कधी जा? नाही रे बाबा, मी कायमचा चालू आहे.
आणि तू रडतेस?
दोनच.
नाही सर, नाही.
खोटं बोलू नकोस. तू ती चेअर घे आणि इथे बस. राणी, मी काय सांगतोय, ती
सॉरी.
चेअर घेऊन बस इथे. सगळ्यांना नाही.
पण सर, जे काही आज घडलं ते घडायलाच नको होतं. अहो, माझ्यामुळे आपल्या घरात भांडणं झाली दिवाळीच्या दिवशी.
बाय. मी पण व्हिडिओ टाकतोय.
याआधी असं कधी.
टाका व्हिडिओ.
हे सगळं माझ्या पायगुणामुळे होत आहे.
बाय. उद्याच्याला लाईव्ह चालू करू आता.
तू वेडी आहेस का? काय विचार करतेस?
झोपतो. Good night.
हे बघ, असा काही विचार करू नकोस.
बाय.
उलट तुझ्या पायगुणामुळे सगळं काही चांगलं घडतंय जगात.
तू माझा जीव वाचवला. सण कसे साजरा करायचे, माणसं कशी, घरातल्या लोकांना, सगळ्यात महत्वाचं.